मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण दोन कमेंट बघणार आहोत. पहिली कमेंट आहे एस जे क्रिएशन यांची. इथं नाव बघू शकता तुम्ही. नाव जर वाचण्यात चुकलं असेल तर क्षमा असावी. सर, चार जूनला मार्केटमध्ये काय होईल यावर एक व्हिडिओ बनवा. तर ती एक बघू आपण. त्याच्यानंतर ही एक कमेंट आहे, सातिया इंडस्ट्रीज हा स्टॉक कसा आहे ते सांगा. हे नाव बघू शकता, अवसम अर्णव. सातिया इंडस्ट्रीजबद्दल बघू आणि चार जूनला मार्केटमध्ये काय होईल हे एक बघू. पण त्याआधी आजचं मार्केट बघू. बी एस सी हा चांगला वाढलेला आहे. बी एस सी सेन्सेक्स हा एक पॉईंट एकसष्ट अंकाची वाढ, अकराशे शहाण्णव अंक वाढला, एक पॉईंट एकसष्ट टक्क्याची वाढ झालेली आहे. निफ्टी फिफ्टी तीनशे एकोणसत्तर अंकांनी वाढलेला आहे. निफ्टी बँक नऊशे शहाऐंशी अंकांनी वाढला आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा दोनशे एकावन्न अंकांनी वाढलेला आपण बघू शकतो. मार्केट चांगलं वाढलेलं आहे आणि ऑल टाईम हायवर ट्रेड करत असलेला आपण बघू शकतो. सेन्सेक्स आणि निफ्टी विक्रमी उच्चांकावर. भारतीय शेअर बाजारा बाजारात गुरुवारी तेवीस मे रोजी एक नवीन विक्रम झाला. सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्ही दोघांनीही आपल्या सर्वकालीन विक्रमी उच्चांक गाठला. सेन्सेक्सने जवळपास बाराशे अंकाची झेप घेतली आणि पंच्याहत्तर हजार चारशे सात या नवीन उच्चांकावर उच्चांकाला स्पर्श केला. त्याचवेळी निफ्टीने सुमारे दीड टक्क्याच्या वाढीसह प्रथमच बावीस हजार नऊशेचा टप्पा ओलांडला आणि बावीस हजार नऊशे एकोणसाठचा नवीन उच्चांक गाठला. या विक्रमी मा वाढीमागे अनेक कारणे आहेत. हे वाढ कशामुळे झाली तर त्याचे कारणही आपण बघू. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, मार्केट जेव्हा वाढतं आहे तेव्हा वाढीची कारणे येतील, मार्केट जेव्हा पडतं आहे तेव्हा पडलेली कारणंही येतील. तर हे कारणं येतील आणि जातील. आपलं लक्ष आपल्या पोर्टफोलिओवर पाहिजे, त्या शेअरवर पाहिजे जे शेअर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड केलेले आहेत. ते जर आपल्याला पुन्हा संधी देत असतील तर त्याच्यावर आपलं लक्ष पाहिजे. मार्केट खाली येवो का वर जावो ह्याच्यावर आपलं लक्ष नाही पाहिजे. तर आपल्या पोर्टफोलिओमधल्या शेअरवर जर आपशे आपलं लक्ष राहिलं तर आपण ते शेअर जास्तीत जास्त करून आपल्या पोर्टफोलिओमध्ये भरू शकू, ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये चांगला परतावा त्या ते शेअर देऊ शकते. तर हे कोणते का कारणं आहेत ह्या वाढीमागं ते आपण बघू. त्याच्यामध्ये पहिलं कारण आहे, तुम्ही बघू शकता. चला जाणून घेऊया. सेन्सेक्स आणि निफ्टीनं नवीन शिखर गाठण्यामागील पाच सर्वात महत्त्वाची कारणं आहेत. तर त्याच्यामध्ये पहिलं कारण आहे आर बी आयद्वारे विक्रमी लाभांश पेमेंट. म्हणजे आर बी आयनं काय केलं, सरकारला दोन पॉईंट अकरा लाख कोटी रुपयाची विक्रमी लाभांश देण्याची घोषणा केलेली आहे.
या लाभांशामुळे सरकारला वित्तीय तूट आटोक्यात आणण्यास मदत होईल असे तज्ज्ञाचे मत आहे. ॲक्सिस सिक्युरिटीचे टेक्निकल अँड डेरिव्हेटिव्ह रिसर्चचे प्रमुख राजेश पालविया म्हणाले, आर बी आयने सरकारच्या अंदाजापेक्षा एक लाख कोटी रुपयाचा अधिक लाभांश दिलेला आहे. म्हणजे आर बी आयनं सरकारनं जे एक लाख कोटीचा अंदाज धरला होता त्याच्यापेक्षा एक लाख कोटी जास्त दोन पॉईंट अकरा लाख कोटी रुपये दिलेले आहेत सरकारला. त्यामुळं काय होईल, बाजारासाठी एक सुखद आश्चर्य होते, कारण लाभांशाची रक्कम एक लाख कोटी रुपये कमकुवत राहण्या राहण्याची अपेक्षा होती. त्यामुळे वित्तीय तूट नियंत्रण ठेवण्या नियंत्रणात ठेवण्याचा विश्वास वाढला आहे. एक लाख कोटी रुपये सरकारला जास्त आल्यामुळं सरकार ते रस्ते म्हणा किंवा डिफेन्स म्हणा ह्याच्यावर खर्च करील आणि आपल्यालाही त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. म्हणून कारण मा कंपन्यांना फायदा झाला तर मार्केट वर जाणार आहे, म्हणून आज आपल्याला मार्केट प्लस झालेलं पाहायला मिळतंय. निवडणुकी निकालाबद्दल घबराट कमी झाली आहे. म्हणजे आपला एकांचा जो प्रश्न होता चार जूनला मार्केट काय होईल, तर त्याबद्दलही बघा, गुंतवणूकदारामध्ये भाजप सरकारच्या स्पष्ट विजयाची अपेक्षा आहे. पालवीय म्हणाले, निवडणुकीच्या निकालाबद्दल चिंता होती, पण गेल्या पाच टप्प्यातील मतदान पाहता आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने निकाल अपेक्षित आहे. मतदानाच्या टक्केवारीत झालेली घसरण ही सुरुवातीला चिंतेची बाब होती, तेही अलीकडच्या आकड्यापासून दूर गेले आहेत. त्यामुळे लोकांमध्ये विद्यमान सरकारच्या पुनराग पुनरागमनाबद्दलचा आत्मविश्वास वाढला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, भाजप सरकार येऊ का काँग्रेस सरकार येऊ, हा आपला अंदाज आपल्याला जरी वाटत असेल की हे आलं पाहिजे किंवा ते आलं पाहिजे, तर आपल्या अंदाजावर आप सरकार चालणार नाही, सरकार येणार नाही. तर हे जे लोक बसलेले आहेत, मोठे लोक बसलेले आहेत, ते जे त्यांच्याकडे जे काय टूल्स आहेत त्याच्यावरून जे ठरवतात की कोणतं सरकार येऊ शकते आणि त्या अंदाजानुसार मार्केट हे कमी जास्त होईल. आता त्यांच्या अंदाजानुसार असं वाटतं की भाजपचं सरकार येणार आहे आणि त्यामुळं मार्केट वाढलं आहे. आणि जर समजा भाजपचं सरकार आलं नाही तर ही वाढ पुन्हा मायनस होऊ शकते. तर चार जूनला मार्केट काय होईल, तर इथं तर आता दिसतंय की चार जूनला मार्केट हे प्लस राहणार आहे. पुढं बघा, केंद्रीय पातळीवर धोरणात सातत्य राहिल्यास बाजाराला दिलासा मिळेल. म्हणजे भाजपचं जर सरकार आलं तर जे काय योजना राबवलेल्या आहेत त्याच्यामुळे सातत्य राहील आणि त्या पुढं चालत राहतील असे विश्लेषक विश्लेषकांनी सांगितले आहे. जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेसचे चीफ इन्व्हेस्टमेंट रजिस स्ट्रॅटेजिस्ट व्ही के विजयकुमार म्हणाले, निफ्टीने नवा विक्रम प्रस्थापित केल्याचे केल्याने असे दिसून येते की निवडणूक निवडणुकीनंतरही राजकीय स्थैर्य कायम राहण्याची बाजाराला अपेक्षा आहे. सध्याची तेजी ही चांगली आहे, कारण त्यांचे नेतृत्व वाजवी मूल्यमापन असलेल्या लार्ज कॅप समभागांनी केलेले आहे. म्हणजे निवडणुकीनंतरही बाजार हा वरच राहील असं यांचं मत आहे. तिसरं कारण आहे चौथ्या तिमाहीचे निकाल. स्टॉक मार्केट लिस्टेड कंपन्या या दिवसात त्यांचे मार्च तिमाहीचे निकाल जाहीर करत आहेत. बहुतेक कंपन्याचे निकाल बाजाराच्या अपेक्षेनुसार आले आहेत आणि आतापर्यंत कोणतेही आश्चर्यकारक नाही, त्यामुळं बाजाराला आधार मिळाला आहे.
चौथं कारण आहे मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागाचा सहभाग. मिड कॅप आणि स्मॉल कॅप देखील सतत नवीन शिखरांना स्पर्श करत आहेत. पाच पैशाचे प्रमुख संशोधन विश्लेषक रुचित जैन म्हणाले, यावरून हे दिसून येते की सध्याच्या रॅलीमध्ये बाजार व्यापक बाजारपेठ देखील जोरदारपणे सहभागी होत आहे. मात्र या काळात काही शेअर्सचे मूल्यांकन वाढल्याचे त्यांनी सांगितले आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागाची कामगिरी येथून कमकुवत होण्याची अपेक्षा संतोष मीना यांनी व्यक्त केली आहे. दुपारी एक बावन्नच्या सुमारास B S E mid cap point त्रेपन्न टक्क्यांनी आणि B S E small cap point तेहतीस टक्क्यांनी वाढलेले आपण बघितलं आहे. त्याच्यानंतर पाचवं आहे एफ आय आयच्या परताव्याची अपेक्षा. फॉरेन इन्व्हेस्टर जे आहेत ते परत येतील. विदेशी संस्था संस्थागत गुंतवणूकदारांनी अलीकडेच भारतीय शेअर बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री केली. तथापि एफ आय आय आता खरेदीकडे वळतील, ज्यामुळे बाजाराला अतिरिक्त आधार मिळेल असा संतोष मीनाचा अंदाज आहे. म्हणजे आता एफ आय आय खरेदी करतील. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस मार्केट खाली आहे त्या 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 त्यावेळेस आपल्या पोर्टफोलिओमधले शेअर ॲड करत राहा, एवढंच एक लक्ष ठेवा. जेव्हा एफ आय आय येतील किंवा जातील हा प्रश्न नाही आहे, ते जेव्हा येतील तेव्हा आपले शेअर निश्चितच वाढणार आहेत. तर ही होती बाजार वाढण्याची पाच कारणं. आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळू. आज आपण तीन कंपन्या बघणार आहोत. त्यामध्ये पहिली कंपनी आहे सातिया इंडस्ट्रीज. कमेंट होती की सातिया इंडस्ट्रीजबद्दल सांगा, तर त्याच्याबद्दल आपण सब बघणार आहोत. एकोणीसशे ऐंशीमध्ये पुनरागमन केलेली ही कंपनी एकशे पंधरावर चालू आहे सध्याही. भा भारतातील सर्वात मोठी लाकूड आणि कृषी आधारित कागद उत्पादकापैकी एक आहे. म्हणजे कागद उत्पादन करते ही कंपनी, जी लाकूड आणि कृषी आधारित कच्चा माल जसे की वूड चिप्स, व्हे व्हेनियर वेस्ट, गव्हाचा पेंडा आणि सरकंदा वापरून दर्जेदार लेखन आणि मुद्रण पेपर तयार करते. म्हणजे पेपर क्षेत्रातली ही कंपनी आहे सातिया इंडस्ट्रीज. एकशे पंधरावर ट्रेड करत आहे. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर एक हजार एकशे बावन्न करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी पाच पॉईंट एकोणतीस आहे, म्हणजे पी खूप कमी आहे. आर ओ सी वीस आहे, म्हणजे चांगला आहे. आर ओ ई तीस आहे, म्हणजे अजून चांगला आहे. फेस व्हॅल्यू एक आहे. प्रॉफिट ग्रोथ चोवीस पॉईंट दोनची आहे, ही पण चांगली आहे. आणि प्रमोटर होल्डिंग पन्नासपेक्षा जास्त आहे, बावन्न पॉईंट पाचची, म्हणजे ही पण चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस वाढलेले आहेत, इथं बघू शकता ई पी एस चांगले वाढलेत. हे एक क्वार्टर इथं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. पण मीडियन पी जो आहे तो मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. ही चांगली गोष्ट आहे की आपल्याला कंपनी स्वस्तामध्ये मिळत आहे. ह्या कंपनीनं चांगलं प्रॉफिट ग्रोथ दिलेली आहे बावीस पॉईंट नऊची मागच्या पाच वर्षामध्ये. म्हणजे या कंपनीचं प्रॉफिट चांगलं आहे आणि प्रॉफिट चांगलं असेल तरच कंपनी वर जाऊ शकते. सेल्स बघू, मार्च दोन हजार बारापासूनचे सेल्स आहेत. दोनशे अडतीस करोडचे सेल्स अठराशे अकरा करोडपर्यंत आलेत. हे अजून तीन क्वार्टरचे आहेत, एक क्वार्टर त्याच्यात ॲड होईल. मागच्या वर्षी अठराशे ऐंशी करोडचे होते. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर चार करोडचं नेट प्रॉफिट दोनशे अठरा करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे बारा वर्षामध्ये कंपनीचं प्रॉफिट किती टक्क्याने वाढलं तुम्ही बघू शकता. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि प्रॉफिट ग्रोथ बघा, दहा वर्षाची तीस, पाच वर्षाची तेवीस, तीन वर्षाची अठ्ठावीस आणि चालू वर्षामध्ये चोवीस. म्हणजे प्रॉफिटमध्येही सातत्य असलेलं आपल्याला दिसून येत आहे. शेअर कसा चालला व गुंतवणूकदाराला किती पैसे मिळवून दिले, तर stock price C A G R तो आहे, पाच वर्षाचा दहा टक्के आहे, तीन वर्षाचा अकरा टक्के आहे आणि एक वर्षाचा सात टक्के आहे, म्हणजे खूपच कमी आहे. अशा शेअरमध्ये आपण गुंतवणूक करत नाही, परंतु ह्याचं प्रॉफिट चांगलं आहे. भविष्यामध्ये हा शेअर ह्याला चालावंच लागेल. तर सध्या हा शेअर आपल्याला स्वस्तात मिळत आहे, तर ह्या शेअरमध्ये गुंतवणूक केलेली आपल्याला भविष्यामध्ये फायदा करून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर आठशे त्रेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर बघितलं तर कर्ज हे चारशे पंचवीस करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज पण ह्या कंपनीवर जास्त नाही. शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर एक्क्याण्णव एकावन्न पॉईंट एकोणऐंशी दोन हजार एकवीस जून दोन हजार एकवीसला होतं प्रमोटरची होल्डिंग, ती बावन्न पॉईंट सेहेचाळीस झालेली आहे, म्हणजे थोडीशी वाढलेली आहे. पब्लिक आहे सत्तेचाळीस पॉईंट नव्याण्णव, आता पंचेचाळीस पॉईंट सेहेचाळीस आहे आणि एफ आय आयनं खरेदी केलेली आहे दोन पॉईंट झिरो सातची. चार्ट जर बघितला तर डिस्काउंट आहे या कंपनीवर पंचवीस टक्क्याचं, म्हणजे आपल्या नियमात बसते, पंचवीस टक्केवरून डिस्काउंट देत आहे कंपनी. चार्ट जर बघितला तर सपोर्टवर आहे, इथं बघू शकता वारंवार सपोर्ट घेतलेला आप आहे इथं. तर ही कंपनी सध्या सपोर्टवर आहे, कर्जमुक्त आहे, छोटी आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सध्या एकशे पंधरावर ट्रेड करत आहे, त्याच्यामुळे ह्या कंपनीमध्ये सध्या आपण एंट्री करू शकतो, कंपनी चांगला परतावा देऊ शकते. पुढची कंपनी आहे श्रीराम फायनान्स. ही फायनान्स क्षेत्रातली कंपनी आपण इथं बघू शकतो, चोवीसशेवर ट्रेड करत आहे. ही कंपनी श्रीराम ग्रुप समूहाचा एक भाग आहे, ज्याची वित्तपुरवठा व्यवसायात लक्षणीय उपस्थिती आहे. एस टी एफ सी व्यावसायिक वाहन वित्तपुरवठ्याच्या व्यवसायात गुंतलेली आहे, म्हणजे ही वाहन खरेदी करायला कर्ज देते. ही कंपनी एक ठेव घेणारी एन बी एफ सी आहे, ज्यामध्ये सतराशे अठ्ठावन्न शाखा, आठशे एकतीस ग्रामीण केंद्रे आणि पाचशे खाजगी वित्तपुरवठादारासह भागीदारी आहे. म्हणजे ह्या कंपनीचं चांगलं मार्केट आपल्याला पाहायला मिळतंय. मार्केट कॅप जर बघितलं तर नव्वद हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी बारा आहे, म्हणजे पी पण खूप कमी आहे. आर ओ सी अकरा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा पॉईंट नऊ. फायनान्स क्षेत्रातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांचा आर ओ सी व आर ओ ई हे कमी असतंय, हे आपण सोडून द्यायला पाहिजे. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ बावीस पॉईंट पाचची आहे, ही पण चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग कमी झा कमी असलेली आपल्याला पाहायला मिळते, पंचवीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. पन्नास टक्के असेल तर चांगलं राहील, पण पंचवीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे.
ई पी एस वाढलेले बघू शकतो. इथं थोडे कमी झाले होते, आता पुन्हा क ई पी एस वाढत आहेत. मीडियन पीच्या थोडासा वर पी पी ट्रेड करत असलेला आपण बघू शकतो. सेल्स बघा, रेव्हेन्यू मार्च दोन हजार तेरापासूनचे आहेत सात हजार नऊशे करो सात हजार नऊ करोडचे रेव्हेन्यू छत्तीस हजार तीनशे ऐंशी करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट चौदाशे त्रेसष्ट करोडचं नेट प्रॉफिट सात हजार तीनशे नव्याण्णव म्हणजे जवळपास सात हजार चारशे करोडपर्यंत आलेलं पाहू शकतो. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही चांगली आहे, डबल डिजिट आहे, हे बघू शकतो आपण. Stock price C A G R दहा वर्षाचा दहा, पाच वर्षाचा सतरा, तीन वर्षाचा अठरा व एक वर्षाचा पंच्याहत्तर. म्हणजे आपल्याला हे एक लक्षात येईल की हळूहळू stock price C A G R हा वाढत असलेला दहा, सतरा, अठरा, आता पंच्याहत्तर, म्हणजे कंपनी हळूहळू ग्रोथ करत आहे. रिझर्व जर पाहिलं तर आठ हजार दोनशे त्र्याऐंशी करोडचं रिझर्व होतं, इथं बघू शकता, ते अठ्ठेचाळीस हजारापर्यंत आणलेलं आहे. आणि कर्ज जे आहे ते एक लाख पंच्याण्णव हजार करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे ह्या कंपन्या फायनान्सच्या ज्या आहेत त्याच्यावर कर्ज जास्त आहे, हाही पॉईंट आपण सोडून द्यायला पाहिजे. वरून जर डिस्काउंट पाहिलं तर फक्त अकरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणजे अजून थोडंसं डिस्काउंट जर मिळालं पंधरा टक्के किंवा त्यापुढं तर आपल्याला गुंतवणुकीची संधी होऊ शकते. चार्ट बघितला तर चार्टवर लक्षात येईल की हा सपोर्ट आहे. ह्या सपोर्टवर जर कंपनी आली म्हणजे बावीसशे पन्नासवर जर कंपनी आली तर पंधरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला मिळू शकते. तर कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे जेन्सॉल इंजिनिअरिंग, नऊशे पंच्याऐंशीवर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि ही काय करते, business of solar consulting and E P C, solar company, solar क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तीन हजार सातशे सत्तावीस करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी अडुसष्ट पॉईंट नऊ आहे, R O E R O C बारा पॉईंट चार, आर ओ ई एकवीस पॉईंट चार आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे एकशे चौवेचाळीस टक्के. प्रमोटर होल्डिंग चांगली आहे बावस बासष्ट पॉईंट सहाची आपण पाहू शकतो. ई पी एस इथं बघा, ई पी एस इथं वाढलेत, इथं कंपनी लॉसमध्ये गेली, इथं लॉस म्हणजे म्हणजे कंपनी मायनस झालेली आहे. ई पी एस त्याच्यानंतर पुन्हा वाढलेली आपण बघू शकतो. म्हणजे कंपनी थोडीशी व्हॉलेटाईल असलेली आपल्याला पाहायला मिळते. मिडियन पी जो आहे त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स इथं बघा, एक करोडचे सेल्स सहाशे शहाऐंशी करोडपर्यंत आलेत. हे तीन क्वार्टरचे आहेत आणि नेट प्रॉफिट झिरो होतं तर ते आता चोपन्न करोडपर्यंत आलेलं आहे. तर सेल्स आणि प्रॉफिट हे कंपनीचं जे कमी होतं ते आता चांगलं वाढलेलं आपण इथं बघू शकतो. इथपर्यंत एक आणि दोनपर्यंतच होतं, नंतर चार पाच, इथं पुन्हा दोन झालं. हा कोविडचा पिरियड आपण दोनचा सोडून देऊ शकतो, पण नंतर प्रॉफिट चांगलं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि सध्या सोलरवर सरकारचंही लक्ष आहे, त्यामुळे ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो.
सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा, डबल डिजिटपेक्षाही जास्त म्हणजे ट्रिपल डिजिट आहे. प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची एकशे वीस टक्के, पाच वर्षाची चौवेचाळीस, तीन वर्षाची एकशे बत्तीस आणि चालू वर्षामध्ये एकशे चौवेचाळीस. तीन वर्षाचा सी ए जी आर म्हणजे गुंतवणूकदाराला किती पैसे बनवून दिले ते बघा. तीन वर्षाचा सी ए जी आर दोनशे चौऱ्याहत्तर आणि एक वर्षाचा एकशे एकोणसाठ, म्हणजे चांगला पैसा ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे ह्या तीन वर्षामध्ये आणि पुढेही बनवून देईल, कारण सोलर हे चालणारच आहे. रिझर्व जर बघितलं तर जे झिरो होतं ते कंपनीचं आता दोनशे एकोणऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे आणि कर्ज जरी बघितलं तर ते कर्जही वाढलेलं आहे, आठशे एकाहत्तर करोडचं कर्ज आहे. म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त आहे, हा एक निगेटिव्ह पॉईंट आहे. वरून जर पाहिलं तर सव्वीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे कंपनीवर, म्हणजे गुंतवणुकीसाठी आपण ह्या कंपनीमध्ये सुरुवात करू शकतो. इथं बघू शकता कंपनीबद्दल थोडीशी डिटेल आहे. ही कंपनी भारतातील भारतातील कंपनी आहे जी अभियांत्रिकी खरेदी आणि बांधकाम, ई पी सी आणि सौर सल्लागार सेवा देते. कंपनी भारतासह अनेक भूलोकामध्ये सौर प्रकल्पासाठी तांत्रिक योग्य परिश्रम, तपशीलवार अभियांत्रिकी गुणवत्ता नियंत्रण, बांधकाम पर्यवेक्षण आणि इतर सल्ला सेवा प्रदान करते. कंपनी प्रकल्प विकासक संस्था आणि सौर ई पी सी कंपन्या आणि सरकारी धोरणकर्त्यांना सल्लागार सेवा पुरवते. कंपनी तीन विभागाद्वारे कार्य करते: E P C, E V leasing आणि ई व्ही उत्पादन. ई पी सी विभाग आंतरराष्ट्रीय स्तरावर टर्नकी अभियांत्रिकी बांधकाम आणि खरेदी कराराचे व्यवस्थापन करतो. म्हणजे ई व्ही उत उत्पादनसुद्धा ही कंपनी करत असलेली आपल्याला पाहायला म्हणते मिळते. म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल ही कंपनी उत्पादन करते. ई व्ही लिजिंग भौतिक बहुविध लॉजिस्टिक आणि राईड होल्ड हेलिंग प्लॅटफॉर्मसह इलेक्ट्रिक वाहन, कार खरेदी आणि लीजच्या व्यवसायात गुंतलेली आहे. ई व्ही मॅन्युफॅक्चरिंग सेगमेंट पुण्यात पहिल्या टप्प्यात प्रतिवर्षी अंदाजे बारा हजार कारची क्षमता असलेली ई व्ही कार उत्पादन युनिट स्थापन करत आहे. म्हणजे ई व्ही कार उत्पादन युनिटसुद्धा ही कंपनी पुण्यामध्ये स्थापन करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सोलारमध्ये आहे आणि ई व्हीमध्ये आहे आणि दोन्ही क्षेत्र भविष्यामध्ये चालणार आहेत. त्यामुळे ही कंपनी सध्या आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे आणि ह्याच्यामध्ये आपण गुंतवणूक केली, थोडीशी गुंतवणूक केली तरी आपल्याला फायदा मिळवून देऊ शकते. चार्ट बघितला तर आपल्या लक्षात येईल, हा जो सपोर्ट होता हा सपोर्ट घेत कंपनी वर जा जात होती, पण इथं ब्रेकडाऊन झालं आणि तोच रेझिस्टन्स आपल्याला इथं फेस करावा लागत आहे. कंपनी आता इथं सपोर्ट घेऊन वर गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ह्या रेझिस्टन्सच्या आणि सपोर्टच्या मध्ये ही कंपनी ट्रेड करत आहे नऊशे चौऱ्याऐंशी. तर ही कंपनी, ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओला जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.